तर नागपंचमी स्पेशल आपण गहू न भिजवता मस्तपैकी गव्हाची खीर बनवलेली आहे आणि आमटी पण बनवलेली आहे. तर गव्हाची खीर आणि पुरणाचे कानोले आज आपण नागपंचमीसाठी बनवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता आपली खीर किती छान दिसते आणि विशेष म्हणजे आपण ती गूळ टाकून बनवलेली आहे, साखर वगैरे वापर केलेला नाही. तर खूप अशी पौष्टिक खीर आपण बनवलेली आहे. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि मस्तपैकी गरमागरम कानोले घ्यायचे. हा हा, मला प्रचंड आवडते हे आणि बनले पण एकदम सॉफ्ट आहे, तुम्ही बघू शकता. आता गरम आहे. हा हा, मस्तपैकी तयार झालेले आपले, चटका लागतो आता. हा हो, तर आपण आता वरून मस्तपैकी तूप टाकूया. भरपूर तूप टाकायचं मस्तपैकी खाताना पण आणि खीरमध्ये पण. अगदी मऊ आणि लुसलुशीत एकदम सॉफ्ट आपले पुरणाचे कानोले तयार झाले. ज्यांना दात नाही ते पण अगदी मस्तपैकी आरामात खातील. इथे आपण आता कानोल्यांसाठी पुरण तयार करून घेतोय. तर सगळ्यात आधी आपण इथे हरभऱ्याची 1.5 वाटी डाळ घेतलेली, तिला स्वच्छ 3-4 पाण्यात धुवून घेते. इथे आपण आता डाळ स्वच्छ 3-4 पाण्यात धुवून घेतली आहे. तर इथे कुकरमध्ये आपण 3 ग्लास पाणी टाकून घेतलेले आहे. पाणी गरम झालेले आहे. आता याच्यात ही डाळ टाकून घ्यायची आपल्याला. तर डाळीला उकळू द्यायचं आणि हा वरती फेस येतो ना, हा काढून घ्यायचा. आणि आपण शिट्टी करताना पाणी येतं त्याच्यासाठी त्याच्यात थोडंसं तेल टाकून घ्यायचं, शिट्टीमधून पाणी येतं त्यासाठी. आणि आता याची आपण 4 ते 5 शिट्टी करून घेणार आहोत. इथे आपण एक सपाट वाटी घेतलेली आहे गहू. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. असं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आजूबाजूला आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आपल्याला. असं 2-3 वेळा त्याला हलवून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचं आणि पुन्हा पाणी टाकून टाकून त्याला फिरवून घ्यायचं. तर हे बघा गहू आपले असे दळून झालेले आहेत. आता काय करायचं आपल्याला, याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ती वरची साल निघून जाते, कोंडा. अजून पाणी टाकूया. आता हे दळलेले गहू आपल्याला 10 ते 15 मिनिट असे भिजू द्यायचे, म्हणजे वरती कोंडा निघून येईल आणि गहूही छान भिजतील. तर इथे आपण आता हरभरा डाळीचे 5 ते 6 शिट्टी करून घेतले. नंतर कुकर गार होऊ दिलं आणि आता डाळ आपण काढून घेतली चाळणीमध्ये गाळायला. पाणी याचं आता निथरू द्यायचं आहे. हे बघा, याची आपण आमटी बनवू शकतो. छान मस्त आमटी तयार होते याची.
आता हे पुरणाची डाळ आपण गार होऊ दिलेली पूर्णपणे. आता याच्यात आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. जेवढी डाळ घेतलेली होती ना वाटी आपण त्याच वाटीने माप साखर घ्यायची. तर इथे आपण ह्या वाटीचा अंदाज घेतलेला होता, तर 1.5 वाटी आपली डाळ होती तर 1.5 वाटी आपण साखर टाकून घेतलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून आपल्याला पाणी सुटेल ते आता. तरी 10-15 मिनिट लागतील आटवायला. हे बघा साखरेमुळे किती पाणी सुटलेलं आहे त्याला, तर वेळ लागतो याला आटवायला. आता हे आपल्याला वरती कोंडा आलेला आहे, हे पाणी काढून घेऊया. हे बघा असं वरती वरती कोंडा हा निघून जातो आणि खाली बरोबर गहू राहून जातात. तर इथे आपण गहू शिजवण्यासाठी 5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता त्याच्यात आपल्याला हा दळलेला गहू टाकून घ्यायचा आहे, कारण पाणी जास्त लागतं याला गहू शिजायला. आणि 1 चमचा आपण तूप टाकून घेतोय, म्हणजे ते ओतू येणार नाही आणि छान चिकनी खीर लागते आपली शिजून. तर याच्या आपल्याला आता 6 ते 7 शिट्टी करून घ्यायची आहे, म्हणजे छान मऊसूत शिजायला पाहिजे. तर पुरण आपलं इथे 15-20 मिनिट लागले आपल्याला, कोरडं झालेलं आहे. हे बघा बराच वेळ लागतो त्याला. आता आपण गॅस बंद करूया आणि इकडे आपण गहूही शिजायला टाकलेला आहे. इकडे आपलं पुरण तयार झालेलं आहे, आता वाटून घेऊया. पुरण शिजलं का नाही हे कसं ओळखायचं, पातळ असलं तर तो चमचा उभा राहत नाही आणि घट्ट झाल्यावर चमचा आपला असा उभा असतो, म्हणजे आपलं पुरण तयार झालेलं आहे. आता आपण पुरण वाटून घेऊया. खाली एक ताट ठेवायचा, वरून ही पुरणाची चाळणी आणि आता वरून टाकले की असं करून घ्यायचं त्याला. आणि गरम गरम वाटल्याने काय होतं ना, पटापट होतं, वेळ कमी लागतो. तर असा सरळ चमचा घ्यायचा, त्याच्याने लवकर होतं, उलटणी म्हणतो आम्ही याला. तर हे बघा असं पटापट हे पुरण वाटून घेते आता सगळं. तर पूर्ण पुरण आपलं वाटून झालेलं आहे. त्याच्यात आता विलायची आणि जायफळ हे साखरमध्ये मी दळून घेतलेलं आहे. तर आता हे पण आपल्याला पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे चव खूप छान येणार.
आता आपण कणिक भिजवून घेऊया. तर इथे मी 1.5 वाटी कणिक घेतलेली आहे. त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि तेल. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपण पाणी टाकून भिजवून घेऊया. आपण जसं पुरणाच्या पोळीसाठी भिजतो ना कणिक, अगदी सेम तसंच भिजवून घ्यायचं आपल्याला. तर आपली कणिक भिजवली गेली आहे. आता वरून तेल लावून घ्यायचं आपल्याला आणि 10 ते 15 मिनिट तिला छान मुरू द्यायचं, म्हणजे एकदम सॉफ्ट होईल कानोले. हे बघा, अशी कणिक भिजून घ्यायची आपल्याला. आता याला झाकण ठेवून राहू देऊ 10-15 मिनिट. इथे आपल्याला आता गहू शिजून तयार झालेले आहेत. बघा किती मस्त छान सॉफ्ट शिजलेले आहे गहू. आता आपण खीर बनवून घेऊया. इथे आपण आता तूप टाकून घेऊया. साजूक तूप टाकलेलं आहे आपण. त्याच्यात आपण आता हे बदाम टाकून घेतले, काजू, आणि हे खोबऱ्याचे किस. थोडा वेळ भाजून घ्यायचं आपल्याला 2-3 मिनिट, कारण कसं पावसामुळे ना ओलसर असतं. आणि हे किशमिश मीडियम गॅसवर छान भाजून घ्यायचं. आता हे गव्हाचं शिजवलेलं हे टाकून घेऊया. त्याच्यात आता आपण दूध टाकून घेऊया. दूध 1-1.5 ग्लास टाकायचं. आपल्याला कितपत घट्ट पातळ हवे ते बघून घ्यायचं. त्याच्यात आता आपण हा एक मोठी वाटी आपण गूळ फोडून घेतलेला आहे, आता तो टाकून घेऊया. गुळाची खीर खूप चवदार लागते आणि साखर तसे आपल्या शरीरासाठी हानिकारक असते. आणि आपण बनवतोय मस्तपैकी पौष्टिक गव्हाची खीर, त्याच्यात गुळच घालायचं आणि याला आता छान गूळ मिक्स होऊ द्यायचा, म्हणजे तो वितळला पाहिजे, त्याच्यात पूर्णपणे मेल्ट झालं पाहिजे.
तर आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि आपली मस्तपैकी खीर तयार झालेली आहे. ही खीर जास्त घट्ट करायची नाही, कारण काय होतं ना, गव्हाची खीर गार झाली की खूप घट्ट होते, त्यामुळे अशी एवढीच ह्याच प्रमाणात कन्सिस्टन्सी पाहिजे त्याची. हे बघा, तर इथे आपली आता मस्तपैकी 2-3 मिनिट आपण खीर उकळू देऊ आणि नंतर गॅस बंद करूया. तर मस्तपैकी आपली गव्हाची पौष्टिक खीर तयार झालेली इथे. तर खीर आपली छान तयार झालेली आहे. आता त्याच्यात विलायची जायफळ शेवटी टाकायचा, म्हणजे त्याचा वास असतो खीरमध्ये. बघा आपली मस्तपैकी आता खीर तयार झालेली आहे. तर इथे आमटीसाठी आपण 2 कांदे भाजून घेतोय आणि अर्धी वाटी आपण खोबरं टाकणार आहोत. तर इथे आपण आमटी बनवण्यासाठी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, 2 कांदे, नंतर लसूण, आलं आणि कोथिंबीर, हे सगळं आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे. हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊया. तर सगळ्यात आधी आपण तेल टाकून घेऊया. तेल आपण 3-4 चमचा टाकून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी इथे आपण 4 चमचा हा मसाला घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. नंतर त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. वरचा मसाला टाकलेला आहे आपण. नंतर त्याच्यात हे कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं ते टाकून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आणि याला तेल सुटेपर्यंत हलवत राहायचं 2-3 मिनिट किंवा 4-5 मिनिट. मसाला छान फ्राय होऊ द्यायचा आधी. तर इथे आपला मस्तपैकी छान मसाला फ्राय झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण आता हरभरा डाळ शिजवली होती ना, त्याचं पाणी निघालेलं आहे, ते टाकून घेऊया. याच्यामुळे आमटी खूप टेस्टी लागते. तर ते अंदाजाने टाकायचं, जास्त घट्ट वगैरे होत असेल तर नाही टाकायचं किंवा कमी टाकायचं. आता त्याच्यात साधं पाणी टाकून घ्यायचं आपल्याला आणि अंदाज बघायचा घट्ट पातळ. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि याला मस्तपैकी छान आता उकळी येऊ द्यायची. तर आपली मस्तपैकी छान आमटी उकळून तयार झालेली. आता गॅस बंद करूया. एरवी आपण कायम कांदा खोबऱ्याचं वाटण करून आमटी बनवतो ना, तर त्याला एवढी टेस्ट नसते, पण आपण इथे हरभरा डाळ शिजवून जे पाणी टाकलं आहे ना याच्यात, तर त्याच्यामुळे खूप चव भन्नाट लागते याची. तर तुम्ही मस्तपैकी भातावर किंवा भाकरी, गरम गरम भजे असं मस्तपैकी चुरून खाऊ शकतात. एकदम छान मस्त आमटी लागते ही. पण नागपंचमीला भात करत नाही, त्यामुळे नुसतं फक्त आमटी आणि गव्हाची खीर आणि कानोलेच खायचे असतात. तर कणिक बघा तुम्ही, आपली एकदम सॉफ्ट झालेली कणिक.
तर आता छोटासा गोळा घ्यायचा आणि त्याला कणिक लावून घ्यायची आणि लाटून घ्यायचा. छोट्या छोट्या आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या याच्या. तर लाटून झाल्यानंतर कानोलं कसं भरायचं तुम्हाला दाखवते मी. अर्ध्या साईडला आपल्याला पुरण भरायचं आहे, म्हणजे कानोलं कसं तयार करायचं अगदी सोप्या पद्धतीने तयार होते. तर लाटल्यानंतर असं छान मस्त एक साईडने भरून घ्यायचं आणि वरून पुन्हा दाबून घ्यायचं. हे बघा, तर इथे आपलं असं कानोलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने हे तयार होतात. आणि वरून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपण त्यांना वाफवणार आहोत ना, चिपकणार पण नाही आणि शिवाय ते झाल्यानंतर खूप छान मस्त चमकतात वाफवल्यानंतर. हे बघा, आता असे मी बाकीचे बनवून घेते. तरी आपण यांना स्टीमरमध्ये वाफवून घेणार आहोत. तर ही चाळणी घेतलेली आहे, याला तेल लावून घेतलेलं आहे म्हणजे चिपकणार नाही. आणि इथे मी 2 तयार करून घेतले, त्यांना इथे ठेवून घ्यायचे. हे बघा, तर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, याच्यात आपल्याला हे चाळणी ठेवून घ्यायची. पाणी गरम झालेलं आहे, आता याच्यात ठेवून घ्यायचं आणि पॅक करून घ्यायचं आणि 8 ते 10 मिनिट तरी याला फुल गॅसवर होऊ द्यायचं. तर 10 मिनिट आपण होऊ दिलं गॅसवर, नंतर गॅस बंद केला. बघू शकता आपले मस्तपैकी पुरणाचे कानोले तयार झालेले, अजिबात चिपकत वगैरे नाही आणि दिसायलाही खूप छान दिसतात. हे बघा, बघा माझ्या ताईंनो आणि मैत्रिणींनो, आपले किती सुंदर कानोले तयार झालेले आहेत. कानोले काढून आपण आता लगेच दुसरे 3 कानोले ठेवून दिलेले आहेत. आता हे वाफवले जातील आपले. तर बघा आपले गव्हाची खीर किती घट्ट झालेली आहे, कारण जसं जसं वेळ होतो ना तो ती घट्ट होत जाते गार झाल्यावर. तर तिला जास्त बनवताना घट्ट बनवायची नाही, दूध पाणी वगैरे अगदी अंदाजाने करायचं. तर आता आपण ताट सर्व करूया. तर येत्या नागपंचमीला तुम्ही नक्की बनवून बघा, कारण तांदळाचं काहीच खात नाही आपण, तांदळाची खीर वगैरे भात वगैरे काही खात नाही, त्या दिवशी काही कापत पण नाही. तर खानदेशात अशा परंपरा चालू आहेत, तर आपण इथेच पाळायच्या. तर आता आपण इथे आमटी सर्व करून घेऊया. काही कापत वगैरे नाही, म्हणजे भाज्या पण नाही बनवता येत, तर आमटी बनवायची ही. नंतर मस्तपैकी गव्हाची खीर आणि पुरणाची कानोले. तर हे बघा आपलं ताट मस्त सर्व करून झालं आहे आणि वरून तूप टाकायचं. तर माझ्या सासरी आणि माहेरी सेम असेच गव्हाची खीर आणि कानोले बनवले जातात. तर मैत्रिणींनो, ताईंनो, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा कशी वाटली खीर आणि कानोले. अगदी सॉफ्ट बनतात ते, तुम्ही बघू शकता. हे बघा इतके सॉफ्ट असतात ना, हे बघा. आणि मस्तपैकी तूप टाकून खायचे यांना. तर आपण मस्तपैकी आता खीरची टेस्ट घेऊया आणि कानोल्याची पण. बघू शकता आपला कानोला किती छान आहे. एकदम भन्नाट चव लागते. खीरची चव खूप छान लागते आणि आपलं कानोले अगदी सॉफ्ट झालेले तुम्ही बघू शकता. तर माझ्या मैत्रिणींनो आणि ताईंनो, तुम्हाला गव्हाची खीर आणि पुरणाचे कानोल्याची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. आणि आमटी आपण मस्त छान बनवलेली आहे. तर ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.